यशोधराच्या आयुष्यात येणार Shakuntala नावाचं नवीन वादळ. Shakuntala आणणार यशोधराला वठणीवर. मुलगी पसंत आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. यशोधरा नेहमी श्रेयस आणि ताराच्या आयुष्यात नवीन गोंधळ घालत असते आणि अशातच आता यशोधराला वठणीवर आणण्यासाठी कोणाची तरी एंट्री झालेली आहे. तर नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की यशोधरा मीटिंगसाठी निघालेली असते, पण तिला त्या मीटिंगला जाण्यासाठी वेळ होतो. रस्त्यामध्ये यशोधराच्या गाडीचा टायर पंक्चर होतो आणि ते सगळं ठीक करण्यामध्ये यशोधराचा खूपच वेळ जातो. पण त्यानंतर फायनली यशोधरा मीटिंगसाठी ज्या लोकेशनला पोहोचायचं असतं तिथे पोहोचते आणि तिथे गेल्यावरती आपली ओळख सांगते की मी यशोधरा सरनाईक. त्यानंतर होते Shakuntalaची एंट्री आणि Shakuntala म्हणजेच प्रिया बेर्डे आपल्याला आता शो मध्ये दिसणार आहे. Shakuntala तिला म्हणते की मी Shakuntala डोंगरे आणि माझं म्हणणं हेच आहे की ज्याला वेळेची कदर नाही त्याची मला कदर नाही. तर सध्या तरी यशोधराला Shakuntalaने सडेतोड उत्तर दिलेलं आहे. आता बघणं महत्वाचं असणार आहे की दोघींचा हा ॲटिट्यूड कोण सहन करणार. यशोधरा तिची माफी मागणार का? तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या या नवीन ट्रॅकसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.